नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल देव माणूस डॉक्टर प्रशांत मोरे यांचा सन्मानपत्र देऊन गौरव. आज रोजी मालेगाव येथील गायत्री हॉस्पिटल, मालेगाव मोतीबाग नाका येथील अस्थिरोगतज्ञ डॉक्टर प्रशांत मोरे हे गोरगरिबांना योग्य उपचार करून स्वस्त दरात सेवा देत असतात. म्हणून माणसातला देवमाणूस म्हणून त्यांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, उत्तर महाराष्ट्र दिव्यांग सेल अध्यक्ष दीपक विठ्ठल पवार, नाशिक जिल्हा सचिव दादा हिरे, मालेगाव शहर सचिव दीपक शिवाजी पाटील, नाशिक जिल्हा अध्यक्ष मुस्तफा सरदार, उत्तर महाराष्ट्र संघटक नदराज सूर्यवंशी, मालेगाव तालुका अध्यक्ष शरद बच्छाव यांच्या सर्वांच्या वतीनं अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत मोरे यांचा सन्मान करण्यात आला. पुढील काळात त्यांच्या हातून समाजातील जनतेची सेवा घडावी ही अपेक्षा व्यक्त करण्यात आली. तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये समाजसेवा करण्याची आवड असलेल्या श्री दीपक शिवाजी पाटील यांची मालेगाव शहर सचिवपदी निवड करण्यात आली आहे. प्रतिनिधी यशवंत शिरसाट, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.